Kala Darpan News.
Ichalkaranji विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट दमदार आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम आणि कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांसह नागरिक आणि आवाडे प्रेमींनी दिवसभर अभूतपूर्व अशी गर्दी केली होती. दूरध्वनीवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, केंद्रीय उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, आमदार चंद्रदीप नरके, सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ, खानापूरचे आमदार सुहास बाबर, खासदार शाहू महाराज छत्रपती, मालोजी राजे छत्रपती आदींसह विविध मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. फुलांच्या जागी वही, मुलांचं शिक्षण पुढे नाही या ब्रीदानुसार ना हार तुरे, शिक्षणासाठी वह्या आणा या आवाहनास उदंड प्रतिसाद लाभला. या वह्या गोरगरीब होतकरू विद्यार्थी विद्यार्थिनींना देण्यात येणार आहे. अवघ्या 10 महिन्यात कोट्यवधी रुपयांचे कामे करून विकास कामांचा धडाका लावलेला आमदार राहुल आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळी सर्व आवाडे कुटुंबियांच्या वतीने औक्षण करण्यात आलं. तसेच सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते केक कापण्यात आला. यावेळी सौ किशोरी आवाडे, सौ मौसमी आवाडे, उत्तम आवाडे, स्वप्नील आवाडे, वैशाली आवाडे, रवी आवाडे आणि कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. वाढदिवसाचं औचित्य साधत वृक्षारोपण, अनाथ आश्रमात भोजन, अंगणवाडीत फळवाटप, गोशाळेत चारा, पंचगंगा स्मशानभूमीत श्रीनिदान, वृद्धाश्रमात जीवनावश्यक वस्तू प्रदान तसेच भोजन यासह मोफत आरोग्य तपासणी, 220 महिलांना साडी वाटप, बालवाडीतील मुलांना खाऊ वाटप, ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन पासबुक प्रदान, नवदुर्गा महिला निवड आणि सन्मानचिन्ह प्रदान, इचलकरंजी विधानसभा मर्यादित मॅरेथॉन स्पर्धा, ज्ञानेश्वरी ग्रंथाचं वाटप असे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेत. वाढदिवसाचं औचित्य साधून फळांपासून बनविलेला हार आमदार राहुल आवाडे यांना घालण्यात आला, तर कार्यक्रमस्थळीच आयुष्यमान कार्ड नोंदणी आणि वाटप करण्यात आलं. तसेच मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत मिळालेल्या रुग्णांना मजूर पत्रांचं वाटप करण्यात आलं. दिवसभरात आमदार अशोकराव माने, संजय पाटील यड्रावकर, अजय पाटील यड्रावकर, आदित्य पाटील यड्रावकर, महापालिका आयुक्त पल्लवी पाटील, अशोक स्वामी, सतीश डाळ्या, रवींद्र माने, सागर चाळके, श्रीनिवास बोहरा, कृष्णा बोहरा, तानाजी पोवार, भाऊसो आवळे, विठ्ठल चोपडे, विलास गाताडे, युवराज माळी, शामराव कुलकर्णी, पंकज मेहता, दिलीप मुथा, उदय मुथा, जतनसिंह मेहता, अरविंद माने, अनिल डाळ्या, दैनिक महासत्ताचे कार्यकारी संपादक तरुण दत्तवाडे, दैनिक राष्ट्रगीतचे संपादक अजय जाधव, प्रमोद बचाटे, सुशांत कलागते, अरविंद शर्मा, धनंजय टारे, मधुकर मुसळे, रुबेन आवळे, अरुण आवळे, चंद्रप्रकाश थाडे आदी मान्यवरांसह विविध संस्थांचे पदाधिकारी, अधिकारी, विविध गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, विविध संघटनांचे पदाधिकारी त्यांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रकाश दत्तवाडे, अहमद मुजावर, बाबासो चौगुले, बाळासाहेब कलागते, सुनील पाटील, प्रकाश मोरे, भाजपा इचलकरंजी पूर्व मंडळ अध्यक्ष श्रीरंग खवरे, ग्रामीण मंडल अध्यक्ष बाळासाहेब माने, पश्चिम मंडल अध्यक्ष शशिकांत मोहिते, पैलवान अमृत भोसले, रवी जावळे आदी उपस्थित होते. वाढदिवस समितीच्या Shekhar Shah, Abhishek Patil Kinikar, Raju Bondre, Deepak Surve, Nitesh Powar, Satish Mulik, Imran Makandar, Nana Patil, Tatyaso Kumbhoje, Kapil Shetke, Ajinkya Redekar, Mahesh Patil, Rahul Ghat, Naresh Harwande, Amol Jadhav, Amol Hogade, Suraj Rathi यांनी सुरेख नियोजन केले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.